नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव आवक आली आहे छप्पन्न क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली आहे तीनशे पंचवीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार बावन्न रुपये जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे चारशे नव्वद क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार तीनशे शहाण्णव क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये.